Hi friend, good morning. आज आहे संडे. अनवच्या डॅडीची फरमाईश आहे की आज त्यांना नाश्त्याला मिसळ पाव खायची इच्छा आहे, म्हणून मी आता किचनमध्ये येऊन त्यांच्यासाठी तयारी करत आहे मिसळ पावची. हे बघा, तुम्हाला दिसत असेल कुकर, कढई, तिकडे कांदा वगैरे मी सगळी तयारी केलेली आहे. मिसळ पावची तयारी सगळी बनवायची, नाश्त्याची तयारी करत आहे किचनमध्ये. हे बघा, मी फोडणी मारलेली आहे, टमाटा कांदा सगळं टाकून त्याला फ्राय करत आहे. मी कुकर लावलेला आहे, 2 शिट्ट्या करून घेतलेली आहे. मटकी आहे, कुकर लावून मी शिट्ट्या करून घेतलेला आहे. हे बघा, आता फोडणी मारलेली आहे मी कांद्याची, टमाटा टाकलेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, असा फ्राय करून घेतलेला आहे, मसाले वगैरे त्याच्यात टाकून घेतलेली आहे. इकडे कुकर लावून घेतलेला आहे मी, मटकी त्याच्यात शिजवलेली आहे, एक शिट्टी मारून घेतलेली आहे. बघा, मटकी शिजलेली आहे मस्तपैकी. मिसळ पावचाच नाश्त्याचा बेत आहे. मस्त फोडणी दिलेला खमंग खमंग वास येत आहे. आता त्याच्यामध्ये मी सगळं मटकी वगैरे रस्सा टाकून घेतलेली आहे. हे बघा, रस्सा मी एवढा केलेला आहे छानपैकी पातळच, आणि मिसळ पाव खायचा आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी पातळ केलेला आहे. मटकी शिजवून घेतली म्हणून पटकन झालेला आहे. आता उकळी मारत आहे तिकडे. हे बघा, तुम्हाला पाव दिसत असेल इकडं उकळी मारत आहे. एक मस्त कढईमध्ये झालेली आहे माझी भाजी. आता पाव दिसतंय तिकडे, तुम्हाला कांदा दिसतोय ते, इकडे फरसाणचं पॉकेट दिसतंय. मस्त आज छानपैकी आज मिसळ पावचा नाश्ता बनवलेला आहे मी खास अनवसाठी, अनवच्या डॅडीसाठी. झालेला आहे. आता मी त्यांना वाढून देत आहे, ताटलीमध्ये ठेवत आहे, प्लेटमध्ये. हे बघा, सगळं असं ठेवलेलं आहे. त्यांना गरम गरम पाव करून देत आहे लोणी टाकून. आणि आता अनवला मी अनवच्या डॅडीला देत आहे.
अनव, हे घे. सांगा कसं झालंय दोघं पण मिसळ पाव. अनव सांग पटकन. कसं झालंय?
करत जा.
रोज हेच करत जाऊ. हा, छान झालंय ना? Sunday special. कसं झालंय हो साहेब?
मस्त.
मला पण खाऊ घालताय ना? मस्त झालंय ना?
हा मम्मी, पुढच्या महिन्यापर्यंत करून दे, तेवढं छान झालं.
छान झालंय मिसळ पाव, मस्त संडे स्पेशल आहे ना पिलो? अजून एक घास. तुम्ही खाऊ नका, आम्हालाच खाऊ घाला दोघांना.
मम्मा, डॅडी बी खायचं असतंय.
नाही नाही, मीच खायचं असतंय, तू मीच खायचं असतंय.
नाही नाही, डॅडीला बी एक जीव.
सकाळचा नाश्ता असा छानपैकी झालेला आहे. आम्ही आता चाललो आहे संध्याकाळी बाहेर. आहे बघा, मी अशी तयार झालेली आहे. संध्याकाळच्या वेळी मी, अर्णव, अर्णवचे डॅडी आम्ही निघालेलो आहे बाहेर. अशी बाहेर जाऊन अर्णव थांबलेला आहे.
भवे बॉल बघ कुठे गेला? गेट पशी आहे.
अर्णवची तयारी चालली आहे बाहेर, चल मम्मी लवकर ये. आम्ही निघालेलो आहे बाहेर.
हे तसं करू नये, चावतं तसं.
हे बघा, इथे थांबलेलं आहे आम्ही. सोलापूर म्हणून इथे लिहिलेलं आहे. असे प्लेस आहे तिथे भरपूर बघायसारखे. तिथे आम्ही फिरायला असंच चाललेलं आहे मी, अर्णव, अर्णवचे डॅडी. हे बघा, इथे लिहिलेलं सोलापूर, तिथला मी शूट केलेलं आहे. आणि हा आहे चौपाटी.
कुठलं पार्क आहे हो हे?
सांगितलं ना आता, वॉकिंग पार्क.
वॉकिंग वॉकिंग पार्कला आलेला आहे आम्ही सोलापूरच्या.
वॉकिंग हा, नाहीतर जॉगिंग पार्क म्हण.
काय?
चौपाटी म्हण, चौपाटी.
चौपाटीला आलेलो आहे, सोलापूरच्या चौपाटीला आलेलो आहे. तुम्हाला दाखवते इकडलं वातावरण सगळं. चौपाटी आहे इकडं. हे बघा, तिकडे नाव दिसतंय ना सोलापूरचं, हे बघा. उलट दिसत असेल, थांबा.
लोक पायात लाईट लागायला की जेव्हा फोन मी
अनव, कुठं आला? थोडासा इकडं अंधार झालेला आहे. हे बघा अर्णव, अर्णव.
इकडे चौपाटीच्या साईडला, ह्या साईडला सोलापूर म्हणून लिहिलेलं आहे.
चल ना पुढे अर्णव.
इकडं म्हणजे असे सगळे चित्र वगैरे काढलेले आहेत. असंच ह्या बाजूला एवढी खूप मोठी चौपाटी आहे. मी तुम्हाला दाखवते पूर्ण इकडली चौपाटी वगैरे. इकडं सगळे बसलेले ते बघा लोक, भेळचे गाडे वगैरे खायला वगैरे आहे इकडं ह्या साईडला. परत तिकडल्या त्या साईडला आहे. मी तुम्हाला दाखवते हे चित्र असं खूप काढलेले आहेत, असेच चित्र काढलेले, सोलापूर म्हणून लिहिलेलं आहे तिथे. तिथे मी शूट करत आहे खास हेच बघायला आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं व्हिडिओमधून. हे बघा, इथे सोलापूर म्हणून लिहिलेलं आहे. तिथे मी असं शूट करत आहे तुम्हाला खास दाखवायसाठी. आणि खूप छान चौपाटी आहे. मी पण पहिल्यांदाच गेले होते. नेहमी जायचे पण एवढी तिथे कधी शूट केलं नाही, पण खास शूट करावं, थोडंसं काहीतरी वेगळं व्हिडिओमध्ये करावं म्हणून तिकडे जाऊन हे बघा छानपैकी अर्णवचे डॅडी आमची व्हिडिओ काढत आहेत. मी अर्णव तिकडे थांबून थोडंसं शूट करत आहे. हे बघा, अंधार पण पडलेला आहे थोडासा, एवढा उजेड नाही आहे, फक्त लाइटिंगचे ते थोडंसं लाइटिंगमध्ये मस्त वाटत आहे. बघा इथे पण चित्र सगळे काढलेले आहे.
हे पण तिथंच आहे. हे बघा ह्या साईडला. हे बघा आणव आमचा किती छान थांबलेला आहे.
तिथे जाणार त्यात.
ते काय आणव सांग मला, काय ते बोल. डॅडीने आता काय सांगितले ते सांग तुला. काय हे सांग मला, हे काय आहे?
महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा. हा पुढे चल ये, हात दाखव तिकडे काय आहे.
डोळ्याला असं की नाही करायचं नाही. हात दाखव तिकडं.
काय आणवते?
वासुदेव.
हा या इकडं. हे काय?
शिवाजी महाराज का? गेट आहे.
हा ते गेट आहे. ये.
हे त्यांनी डमरू वाजवायले.
हा हा, काय वाजवायले?
त्यांनी डमरू वाजवायले.
हा हा.
हे झेंडा असं फडकवायले तर.
काय काय?
त्यांना फडकवायले.
हा हा. चल पटपट.
अच्छा माझ्या.
तू इकडं उभा राहिलं का ती लेकरू तिकडं जाईल तिकडं. हे त्याच्यावर उभा ना, मध्ये थांब, वर नको, बाजूला थांब, बाजू. दोन्हीच्या मध्ये पाय ठेवायचं.
इकडं होम मैदान आहे बघा ह्या साईडला.
ये इकडं आण, इकडं इकडं.
होम मैदान आहे ना हो?
बाय.
त्या साईडला पूर्ण होम मैदान आहे, त्या साईडला पूर्ण. सोलापूर फिरून आलोय आता आम्ही. शॉपमध्ये बसलेलो आहे एक जागी आता खायला. आम्हाला भूक लागली खूप, आणवला पण खूप लागली आहे ना बाबू? तू काय खाणार? आम्ही आता ऑर्डर केलेली आहे. काय ऑर्डर केलेली आहे आता तुम्हीच बघा. आल्यावर आम्ही दाखवतो आणवनी आणि आणवच्या डॅडीनी काय मागवले आमच्यासाठी. आम्ही आलो इथे शॉपमध्ये, सॉरी कॅफेला आलोय आहे आम्ही. छान आम्ही मागे पण आलो होतो इथं. आमचं स्पेशल आहे हे.
आणि मम्मीला
आलो मी जाऊन येतो.
आजचा दिवस लय भारी जाणार आहे. आजचा दिवस लय भारी जाणार आहे गाईस.
Sunday special.
Sunday special. आजचा दिवस लय भारी जाणार आहे.
आणि मम्मी कोण ट्रीट आहे?
आणि मम्मी पण काय नीट आहे नीट.
ट्रीट. ना माझ्याकडून ट्रीट आहे त्याच्या डॅडीला आणि आणवला. काय ना
ते चॉकलेट ज्यूस आहे.
कोल्ड कॉफी मागवलाय त्याने त्याच्यासाठी. पी पटकन पी. कशी आहे? सावकाश.
सुरू करू?
घे. इकडला आहे तुझं. हा, घे घे ये.
कसं देऊ?
बघा आणवला किती आवडतंय. ह्या अशा गोष्टी खूप आवडतात त्याला, पण घरातली भाजी चपाती नाही आवडत. संध्या
हे माझं गाणं माझं आहे.
मला आणवलंय गाणं लय आवडतंय, आमच्यासाठी लावलंय त्यांनी गाणं.
काय झालं? म्हणजे हे तू पहिला पिला म्हणून तुला तिखट लागायला. याला काय बी नाही तिखट होत, फक्त सॉस आहे. मग फक्त हे आहे, हो, इथं आहे. ते ते.
चालू आहे.
ते सँडविच आहे.
चला, आमचं खाणं झालेलं आहे. आता आम्ही घरी निघालेलो आहे. खूप फिरलोय, खूप दमलोय. मस्त आज संडे स्पेशल खूप छान दिवस पण गेलेला आहे आणि बाहेर पण आम्ही आज सोलापूर फिरलेलो आहे. बघा न, जायचं घरी? घरी जायचं का ना? चला.
धर मग.
आता आम्ही घरी जातोय आता. आणि इथं तुझं हे होतं ना, इकडे हे होतं ना, हे बघ इथं, हे बघ. आम्ही घरी आलेलो आहे. आणव बघा, फिरून पण दमतो आणव. बाहेर तर जायचा लई शौक आणवला पण. हे बघा, आले आले लगेच झोपला पण की मला मी थकलोय मम्मी, खाऊन खाऊन मी थकलोय. है ना आणव? व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आणव बोलणार आहे काय? हा, बोला.
आजचा व्हिडिओ लय मजाकमध्ये होता.
म्हणा.
हसी मजाक असं त्याला म्हणावायचं होतं.
हसी मजाक.
हा, बोला.
हसी मजाक आज लई लई छान होता.
कारण संडे होता ना म्हणून.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Good night.
Good night.